नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी दुकानावरून येईपर्यंत विनंतीने हे सगळं रेडी ठेवलं होतं, म्हणजे गाजरं वगैरे स्वच्छ धुवून किसून घेतलेली. त्यानंतर वाटणाचा मसाला देखील, हा जो वाटलेला हिरवा मसाला असतो तो भाजून घेतलेला आहे. आता एक एक रेसिपी करून घेते. तर गॅस पेटवून मी गाजरं सगळी ठेवून दिलेली आहेत किसलेली, आणि आता वरून मला शिजायला जेवढं लागणार आहे तेवढं दूध टाकून घेतलं आहे. ड्रायफ्रूट टाकून घेतलेत. सगळा स्वयंपाक हा घाईघाईतच होणार आहे, पण सगळा स्वयंपाक बनवताना दाखवणार आहे. साखर मी प्रमाणातच थोडीशी टाकते. इकडे कुकरला डायरेक्ट म्हणजे शिट्ट्या देणार आहे. मटण ठेवलं आहे आणि इकडे हलवा आता आपला होत आलेला आहे. थोडासा अजून सुकायचा आहे, पण बारीक गॅस ठेवला आहे. आता ही मटणाचं कालवण आहे ना, पूर्ण विनंती करणार आहे. इकडे चिकन टाकायला घेतलं आहे विनंतीने आणि इकडे मटणाचा रस्सा करणार आहे. स्वयंपाकाचं निम्मं काम आवरून झालं आहे आणि आता राहिले ही फक्त रांगोळी. तर मी रांगोळी नेहमी अशीच काढत असते, कारण का मला हे नेहमी बसायचा प्रॉब्लेम, म्हणून मी आपली अशीच रांगोळी काढत असते. तर दाखवते तुम्हाला, मी अशी काढून घेतले आणि जिन्यावरची अजून मी तुम्हाला नंतर दाखवते. पटापट पटापट एवढा पॅसेज राहिला आहे दारासमोरचा, तो करून घेते. आणि आत्ताच विनंतीने आतली सगळी लादी पुसून घेतले. तर जिन्यावर देखील अशी एक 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 फुलाची रांगोळी काढलेली आहे आणि मला अशीच रांगोळी पटापट काढता येते. हे मी तुम्हाला जिन्यावरचं दाखवते. सगळी काढून झाली. आता चिकन आणि मटण दोन्ही भाज्या झालेल्या आहेत. तर मी हा मावा आहे, हा वरून टाकायला घेतलेला आहे. हलवा झालेला आहे, पण बराच असा मावा टाकून घेते आणि थोडासा कलर टाकणार आहे. तर हा लाल रंगाचा कलर आहे जिलेबीचा आणि अगदी थोडासा घेतलेला आहे, तो मी हलव्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामुळे हलव्याला खूप चांगला कलर येतो. मी आता तुम्हाला टाकून दाखवते.
पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि मी आता वरून हे सगळं टाकून घेते. नंतर तुम्ही पहा, खूपच छान कलर आलेला असतो त्याला. मिक्स करून घेतल्यावर पुन्हा दाखवते. तर आता शेवटचं मी तुम्हाला दाखवते. हे आहे अगदी विनंतीने घरी केलेलं तूप, मलईपासून काढलेलं आणि ते चांगलं उकळवून ठेवलेलं आहे. ते मी आता ह्याच्यात टाकून घेतलं आणि हलवा आपला रेडी झालेला आहे. आता जवळजवळ 10 ते 15 मिनटं असाच बारीक गॅसवर ठेवून देणार आहे. ही आहे वेलचीची पूड. ही मी नेहमी शेवटी टाकत असते, कारण आपला हलवा झालेला आहे आता, ती शेवटी टाकून दिलेली आहे. सगळं साहित्य टाकून अगदी हलवा रेडी झालेला आहे. इथे मटणाचं कालवण इतकं छान केलेलं आहे विनंतीने, बघितल्या बघितल्या म्हणजे तोंडाला पाणी येतं. खरं तर विनंती हे नॉनव्हेजचे प्रकार काहीच खात नाही, पण करायला अगदी उत्तम आहे. तर तिने खूप छान सगळा स्वयंपाक उरकलेला आहे. आणि मी तुम्हाला म्हटलेलं उद्या मी किचनमध्ये राहणार आहे, पण मी एकटीने हे सगळं काही केलं नाही. त्याच्यामध्ये विनंतीची मला बरीच मदत होती. ठेवलेलं आहे, फक्त भात राहिलेला आहे. भात आता ती लावणार आहे. नंतर मग आत्ता हा व्हिडिओ मी इथेच थांबवणार आहे आणि केळवणाचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण का स्वयंपाकाचा व्हिडिओ मी तुम्हाला म्हटलेलं मी स्वयंपाकाचा व्हिडिओ करून दाखवेन. उद्या मी किचनमध्ये राहणार आहे. तर मी रांगोळी तुम्हाला मगाशीच करून दाखवली आणि इथे लायटिंग वगैरे लावून ठेवले. घर सगळं आवरून झालेलं आहे. पाहुण्यांचीच आता वाट बघतोय. सगळं जिथल्या तिथे करून घेतलं आहे आणि या पिशवीमध्ये फुलं आहेत, ती फुलं आता लागणार आहे केळवणाची सजावट करायला. पण घरातलं तर सगळं आवरून झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, किचनमध्ये देखील सगळंच झालं आहे. सगळं जिथल्या तिथे करून घेतलं आहे दिवसभरामध्ये. आणि हा आता माझा बेडरूम दाखवते. माझा बेडरूम पण अगदी व्यवस्थित झालेला आहे सगळं. विनंतीचा बेडरूम तुम्हाला दाखवत नाही. खरं मी तुम्हाला म्हटलेलं उद्या आजचं सरप्राईज मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि आता अंधार झालेला आहे खूप, पाहुणे आता येतीलच थोड्या वेळामध्ये. केळवणाचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर वेगळा करून दाखवीन, पण हा दिवसभराचा व्हिडिओ म्हणजे घरी राहिल्याच्या नंतर आज दुकानाला सुट्टी घेतलेली आहे आणि छान असा मी दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला करून दाखवला आहे. किचनमध्ये पण काय काय केलं ते सगळं करून दाखवलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.